चकलांबा पोलिसांची आणखी एक धडाकेबाज कारवाई. ड्राय डेच्या दिवशी दोन अवैध दारू विक्रेत्यांवरती धाड. 21,740 रुपयांचा देशी विदेशी दारूचा मुद्देमाल केला जप्त. चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे हे मागील काही दिवसांपासून अवैध धंद्याविरोधात कारवाईचा धडाका लावला असून पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना त्यांनी दिनांक 25 मार्च रोजी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेली बातमी की राक्षस भुवन फाटा ते राक्षस भुवन जाणाऱ्या रस्त्याला एक इसम एका पत्र्याच्या शेडमध्ये देशी व विदेशी दारू विकत आहे. तसेच कोळगाव ते तांदळा रोडवर सार्थक बिअर शॉपीच्या पाठीमागील बाजूस एक इसम दारूची अवैध विक्री करत आहे. त्याप्रमाणे चकलांबा पोलिसांनी सापळा रचून दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या वेळी धाड टाकून 21,749 रुपयांचा मुद्देमाल मिळाला असून तो जागीच जप्त करून अवैध दारू विक्रेते संदीपान सीताराम शेंबडे, वयवर्ष 38, राहणार तांदळा, तालुका गेवराई व राजेंद्र उर्फ नाना नाटकर, राहणार राक्षसभुवन, तालुका गेवराई यांना ताब्यात घेऊन दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे कायदेशीर चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई ही चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक कुमावत, पोलीस कॉन्स्टेबल खटाणे, चालक हवालदार जमादार यांनी केली आहे. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड गेवराई.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.